इथं आता भाऊ तात्या कोणी नाही, मुरली अण्णाच निवडून येणार. आणि स्वार्थासाठी राजकीय आखाडे बदलणारा पेलवान काही या पेलवान समोर काही टिकणार नाही, टिकाव धरणार नाही. प्रत्येकाने मगाशी अजितदादा म्हणाले त्याप्रमाणे ते जसं डोक्यावर बर्फ ठेवतात तर तोंडात साखर ठेवतात तसं तुम्ही पण रोज करत जा, कारण अजितदादांना खूप असे चांगले वाईट अनुभव आलेले आहेत पूर्वी. या संपूर्ण देशभरामध्ये एक मोदी लाट निर्माण झालेली आहे आणि खऱ्या अर्थाने लोकांनी ठरवलंय की पुन्हा एकदा आपल्याला मोदी सरकार आणायचंय. मोदीजींनी नारा दिलाय, अब की बार अब की बार चारसो पार जो नारा दिलाय, आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील आपला मोठा सिंहाचा वाटा त्याच्यामध्ये असला पाहिजे. आणि म्हणून आपण महाराष्ट्रातून अब की बार पै अरे चारशे इकडे नाहीत, पंचेचाळीस पार, अरे पंचेचाळीस पार म्हणजे अठ्ठेचाळीस पण जाऊ शकतो आपण. त्यामुळे आपण पुण्यातल्या महायुतीचे आपले उमेदवार मुरलीधर मोहोळ आहेत, इथे आपले आढळराव पाटील आहेत आणि तिसरे आपले श्रीरंग बारणे आहेत आणि सुनेत्राताई पवार आहेत. हे सगळे चारही उमेदवार आपले आहेत आणि चारही मतदारसंघामध्ये एक महायुतीची लाट आहे. आज खरं म्हणजे इथे मुरली अण्णाला दिवंगत गिरीश बापट यांचा वारसा पुढे चालवायचा आहे. खऱ्या अर्थाने गिरीश भाऊंचं देखील खूप चांगलं काम गेले अनेक वर्ष आपण पाहिलं. माझे त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. विधानसभेमध्ये असताना त्यांनी खूप काही त्यांच्याकडून शिकायला मिळालं. अतिशय प्रेमळ आणि जेव्हा जेव्हा अडचण यायची तेव्हा मार्गदर्शन करणारा असा एक मोठ्या भावासारखा गिरीश भाऊ, त्यांचा त्यांच्यासोबत काम आम्ही केलं. चंद्रकांत दादा असतील आणि त्यांनी देखील जे पुणेकरांचे प्रश्न मांडले त्याला सोडवण्याचा प्रयत्न केला. पुण्याच्या विकासाच्या दृष्टीने ते सातत्याने झटत होते आणि तसाच खासदार पुण्यातून दिल्लीत जाणार आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी सगळे उपस्थित आहोत.
अयोध्येतल्या राम मंदिराच्या सोहळ्या अगोदर पुण्यात दोन धागे श्रीरामासाठी असं केलं होतं ना, आणि अशी मोहीम सुरू होती आणि पुणेकरांनी विणलेली वस्त्र अयोध्येतल्या प्रभू रामचंद्रासाठी धाडण्यात आली. आताही आपल्या मतांची अशीच वस्त्र विणून ती दिल्लीमध्ये आपल्याला पाठवायची आहेत आणि त्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. इथं आता भाऊ तात्या कोणी नाही, मुरली अण्णाच निवडून येणार. आणि त्यांनी बूथवरील कार्यकर्ता ते खासदारकीचा उमेदवार असा प्रदीर्घ असा प्रवास केलाय. खरं म्हणजे मोदी साहेब काली दोन्ही बैठकांमध्ये सभांमध्ये म्हणाले की आपल्याला बूथ जिंकायचे आहेत, बूथ लेवलला काम करायचं आहे, बूथवर जे काम आपण करू ते महत्वाचं आहे. मगाशी अजितदादा म्हणाले की बूथवरचा आपला कार्यकर्ता, बूथवरचा जो आपला पदाधिकारी आहे त्यांनी मतदारांना काढणं आवश्यक आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, मतदान जास्तीत जास्त झालं पाहिजे आणि हा मतदार जो आहे हा देशामध्ये आपल्याला पुन्हा मोदी साहेबांना निवडून आणण्यासाठी मतदान करणार आहे. आणि म्हणून आपल्या ज्या निशाणी आहेत आपल्याला माहीत आहे, त्या समजवण्याची देखील कार्यकर्त्यांना आवश्यकता आहे. आणि म्हणून मुरली मुरली अण्णा प्रभावी खासदार होतीलच. मी आता मगाशी बोलत होतो, त्यांच्याकडे कुटुंबानं कुटुंबामधूनच पैलवानकीचा वारसा आलाय, म्हणजे वाटत नाही पैलवान एकदम. चंद्रकांत दादा म्हणाले ते तिकडे तालमीत होते कोल्हापूरला सहा वर्ष, आणि त्यामुळे केसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये देखील त्यांनी मोठं योगदान दिलं. आणि खऱ्या अर्थाने मग पैलवान असल्यावर कधी कुठला डाव टाकायचा ते त्याला माहीत असतं. आणि म्हणून आखाडा तर मुरली मोहोळ जिंकणारच अशा प्रकारचा एक विश्वास या ठिकाणी. आणि स्वार्थासाठी राजकीय आखाडे बदलणारा पैलवान काही या पैलवानसमोर काही टिकणार नाही, टिकाव धरणार नाही. त्यामुळे तरी असं असलं तरी सुद्धा आपल्याला अलर्ट राहणं गरजेचं आहे, जागरूक राहणं गरजेचं आहे. पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. एक सुशिक्षित उच्च विद्याविभूषित असा उमेदवार पुणेकरांनी निवडून पाठवायचं मला वाटतं ठरवलेलं आहे आणि त्याची तशी तयारी आपण करताय. आणि म्हणून कार्यकर्ता म्हणून, एक संघटक म्हणून, एक कामाचं नियोजन म्हणून या ठिकाणी मुरलीधर काम करतोय. त्यांनी महापालिकेत देखील काम केलं, स्थायी समिती सभापती म्हणून पण काम केलं, महापौर म्हणून पण काम केलं. असा प्रदीर्घ अनुभव कार्यकर्त्याचा मुरलीकडे आहे. या खरं म्हणजे त्याच्या काही कार्यक्रमाला मी यायचो तेव्हा त्याच्या कार्यक्रमाचं नियोजन पाहिल्यानंतर वाटायचं की हे सर्वसामान्य सगळ्यांना सोबत घेऊन कार्यकर्त्यांना एक भव्य दिव्य कार्यकर काम करणारा हा कार्यकर्ता भविष्यामध्ये मोठ्या पदावर नक्की जाईल. आणि खऱ्या अर्थाने एक स-, सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा कुठलीही अपेक्षा न ठेवता काम करतो तेव्हा त्याला ही सगळी पदं आपोआप मिळत जातात. आणि म्हणून आज लोकसभेमध्ये आपल्याला पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार पाठवायचे आहेत. त्यामधले पुणे जिल्ह्यातले चारही, आता तुम्ही सगळीकडून आलेला आहात, पुणे जिल्ह्यातले चारही खासदार आपल्याला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे आहेत. कारण हे आपले आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना समोर ठेवून आपण मतदान करतो. मगाशी अजितदादा म्हणाले बरोबर आहे की मोदी साहेबांना समोर ठेवून मतदान करताना ते कमळ शोधतात, पण आता इथं धनुष्यबाण आणि घड्याळ हेही मोदी साहेबांना हे बटन दाबल्यानंतर तेही मत मोदी साहेबांनाच जाणार आहे, अशा प्रकारचं आपल्याला कार्यकर्त्यांनी सांगायचं आहे. शेवटी कार्यकर्त्यांनी जागृत असणं गरजेचं आहे. समोरचे माणसं काय काय लोकांचा लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. अनेक निवडणुका आपण लढवल्या, अनेक निवडणुका आपण जिंकलेल्या आहेत. त्यामुळे प्रत्येकाने मगाशी अजितदादा म्हणाले त्याप्रमाणे ते जसं डोक्यावर बर्फ ठेवतात तर तोंडात साखर ठेवतात तसं तुम्ही पण रोज करत जा, कारण अजितदादांना खूप असे चांगले वाईट अनुभव आलेले आहेत पूर्वी. त्यामुळे ही निवडणूक अशी एक असा काळ असतो याच्यामध्ये एखादा शब्द आपण इकडे तिकडे केला तरी सुद्धा ते निवडणुकीवर परिणाम होतो. शेवटी आपल्याला आपण मत मागायला जातो, यावेळेस मतदार राजा असतो. आपण किती मोठे असलो तरी शेवटी आपण त्या मतदाराकडे जातो. मतदाराकडे जात असताना एकदा दोनदा तीनदा कार्यकर्ता जातो, त्याला विनंती करतो आणि खऱ्या अर्थाने जो मतदार आपला असतो तो आपल्याला काही ना काय बोलतोच किंवा यांनी असं नाही केलं, त्यांनी तसं नाही केलं. ज्याला मतदान आपल्याला करायचं नसतो तो गप्प बसतो, परंतु जो बोलणारा असतो तो आपलाच मतदार असतो, त्याच्यावर तुम्ही बिलकुल नाराज व्हायचं नाही. त्याला बाबा ठीक आहे नमस्कार करून वापस गेला, दुसऱ्यांदा आला, तिसऱ्यांदा आल्यानंतर बोले आता येऊ नको, मी तुला मतदान देणारच आहे.
आणि असे मतदार देखील आपल्याला प्रचारादरम्यान भेटतील, पण आपण व्यवस्थित ते हे करायचं आहे. आज मी एवढंच सांगेन की आपल्या राज्य सरकारने केलेली कामं आपल्या समोर आहेत. किंबहुना देशामध्ये मोदीजींनी गेल्या दहा वर्षामध्ये केलेलं काम आणि गेल्या पन्नास साठ वर्षात काँग्रेसला जे जमलं नाही ते दहा वर्षात करून दाखवण्याची किमया जादू मोदी साहेबांनी केली.